हॅलो, काय करते? अगं मी वारीला निघालोय, वारीला.
वारीला तू विठ्ठल माऊलीला भेटायला? तुझं मन पापाने भरलेलं. विठ्ठल पण बोलेल, मी येतो 2026ला.
अगं पण ह्यावेळेस ना मी ट्रॅक्टरने जातोय, ट्रॅक्टरने, VIP एकदम आरामात.
हो का? मग पाठीवर उरूजची झोळी नाही, कमरेवर जेबील लावून डीजेवर नाचत येणार माझा विठ्ठल.
अगं पण काय झालं ना, सिग्नलच गेले आणि विठ्ठलाच्या ऐवजी ना काहीतरी वेगळेच आयटम सॉन्ग सुरू झाले.
विठ्ठल म्हणेल, या लेकराच्या भावना नको लावून घेऊ, याला टिकटॉकवाल्यांनी बिघडावलंय.
ओके, तरी सांगतोय, मनात भक्ती असली ना तर विठ्ठल तर सगळीकडेच असतो, अगदी ट्रॅक्टरच्या बोनेटवर सुद्धा.
बर, विठ्ठलाच्या दर्शनाआधी जाताना साखर फुटाणं घेऊन जा, नाहीतर त्याला पण हँग होईल तुझं भक्तीबद्दल ऐकून.
अगं साखर फुटाणे सोड, माझ्या खिशात साधी साखर पण नाही. विठ्ठलच म्हणेल, माझा भक्त पण मा इन्फ्लेक्शन विक्टीम आहे.